संस्कार विद्या मंदिर येथे भव्य विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन. मेडशी, दिनांक एकवीस. संस्कार विद्या मंदिर मेडशी येथे आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माध्यमिक गटातील सातवीमध्ये शिकणाऱ्या शेख अस्फान शेख अनीस बागवान या विद्यार्थ्यांनी प्रथम क्रमांक पटकाविला. संस्कार विद्या मंदिर येथे आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक या गटातील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. सुमारे सत्याऐंशी विद्यार्थ्यांनी आपापले विज्ञानाचे प्रदर्शनी मॉडेल सादर केले. Doctor Sachin Tayde, doctor Santosh Gaikwad, Baby Girre, B S Pawar यांनी प्रशिक्षक म्हणून विद्यार्थी प्र प्रदर्शनीचे काम पाहिले. तसेच जिल्हा परिषद सदस्य सौ लक्ष्मीताई तायडे, दीपाली तायडे, नेहा आसंबे, शिवकन्या गुघे, गोरखनाथ भागवत, अनिस बागवान, विठ्ठल भागवत, जावेद भवानीवाले, प्रफुल्ल साठे, अजिंक्य मेडशीकर यांनी सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती होते. यामध्ये प्राथमिक गटात प्रथम क्रमांक इकरा फातिमा, द्वितीय ईश्वरी तायडे, तृतीय सोहम मुंडे. माध्यमिक गटात प्रथम क्रमांक शेख अस्फान शेख अनीस बागवान, द्वितीय क्रमांक शेख सैफान शेख जावेद, तर उच्च प्राथमिकमध्ये राधिका प्रेमलाल यादव या विद्यार्थिनींनी प्रथम क्रमांक पटकाविला. यावेळी मुख्याध्यापक रुफाली पोधाडे, शाळेचे अध्यक्ष दिगंबर घुगे, शिक्षक वृंद कुणाल राठोड, दिनेश ठाकरे, अक्षय चातरकर, रेखा घाटे, अपूर्वा गर्जे, अंजुम शहा, कल्पना मैद, श्वेता दणंगे, मयुरी दहात्रे, गायत्री दहात्रे, अयोध्या, शबनम शेख, सुजाता खरात मिश्रा, निकिता सावळे व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी हजर होते. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.
आहे. मी इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी बनवलेले पेन पण आपण पेन वापरतो आणि त्याला बाहेर फेकून देतो आणि तशाने एका पेन एका ग्रामच्या पेनने eighty five percent carbon reduce होतो आणि ते एटी फाईव्ह पर्सेंट कार्बन ते एटी फाईव्ह कार्बन आपण हवेतून काढू तर शकत नाही, पण त्याला कमी सुद्धा करू शकतो ना. एका एका ग्रामच्या पेनमधून eighty five percent carbon reduce होतो आणि त्याला जर आपण पेन पेनाला मातीत गाडलं, त्याच्यापासून मिथेन ॲसिड तयार होतो आणि ते मिथेन ॲसिड आपल्या एअरला खूप हार्म करतो. आणि जर आपण हे शाळे, कॉलेज जिथं पेनचा जास्त वापर होतो तिथं हे प्रोजेक्ट घेतला तर खूप जादा यूज होईल. आपण एक बंद पेन, खराब झालेला पेन याच्यात टाकला तर याच्यामध्ये आपल्याला आपल्या लकने कोण काही भेटणार, जसे की कँडी वगैरे. अशाने स्टुडंट पेनला बाहेर न फेकता याच्यात टाकणार, कारण की त्यांना चॉकलेटच्या रूपांतर एक प्रॉफिट भेटणार. आणि हे हे अल्ट्रासॉनिक सेन्सर, याच्यामध्ये आपण एक पेन टाकला तर याला ग्रीन लाईट दाखवून हे सांगणार की नाही का पेन रिसायकल होते या नाही होत. जर याने ग्रीन लाईट दाखवला तर ते सांगणार की पेन रिसायकल होते. आणि जे पेन रिसायकल नाही होत तशा पेनाला आपण एका लाईनीने, फॉर एक्झाम्पल एका लाईनीने विचवून त्याच्यावर ग्लू किंवा रिझन टाकलं तर आपला एक होम डेकोर भेटते. पेनाला इकडे तिकडे न फेकता आपण त्याला एक का उपयुक्त कामात उपयुक्त करू शकतो. आणि जर जे पेन रिसायकल होतात तशा पेनाला आपण टेरिसायकल अशा मोठ्या मोठ्या कंपनीमध्ये सप्लाय करू शकतो. आणि याच्यामुळे एन्व्हायरमेंटलाही प्रॉफिट, आपल्यालाही प्रॉफिट आणि जे स्टुडंट याच्यात पेन टाकणार आहे त्यांनाही प्रॉफिट. आता छोट्या रूपांतरमध्ये स्टुडंटलाही प्रॉफिट होणार. Thank you.
Very good.